नमस्कार, मी Amruteshwar Swami, Dnyandeep YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. तर पाहूया परिसरातील सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक घडामोडी. सार्वजनिक शिवजन्मोत्सव समिती लातूरच्या वतीनं जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धा संपन्न झाल्या. त्यामध्ये श्रीराम विद्यालय रेणापूरची विद्यार्थिनी कुमारी समृद्धी देवीदास कातळे या विद्यार्थिनीचा प्रथम क्रमांक आला. तिला 301 रुपये रोख, स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र देण्यात आले. या विद्यार्थिनीला पर्यवेक्षक अनिल कुटवाड सर, क्रीडा विभाग प्रमुख विवेक भातीगिरे सर, रंगनाथ बारसकर सर यांचे मार्गदर्शन लाभले. रेणुका शिक्षण संस्थेचे अध्यक्ष देवीदासराव कुटवाड गुरुजी, सचिव ॲडव्होकेट पंडितराव उगिले, श्रीराम माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य सिद्धेश्वर मामडगे, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक सतीश मोरे, ज्येष्ठ प्राध्यापक भरत धायगुडे, सांस्कृतिक विभाग प्रमुख अमृतेश्वर स्वामी, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले.